हा तर दाखव ना मला, काय दाखव.
वेगळं असतं. हां.
हा बोल, काय बोलायचं बोल.
मला काय नाही बोलायचं.
हा बोल.
तुमचं तुमचं तुम्ही करा, मला नका सांगू.
हा ठीक आहे.
बस एवढंच बोला तुला. मग तू बाबा, मी काय माझा विषय पण नव्हता, तू तू बोललास. <laughs> बंद कसं झालं चक्र?
चक्र बंद झालं. तर काही सगळ्यांचं जेवण तर झालेलं आहे, आता झोपाची तयारी चालली आहे सगळ्यांची. आज तर काय साफ.
तू देते देते देते.
नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग सुरुवात करतोय आता. आणि आता 10:30 वाजले आहेत.
पंखा बंद नाही होता का माणूस?
इथे बाबू रडतोय, इथे बाबूचा केक कापलाय आणि इथे सोनल बसले आहे.
पंखा बंद आहे.
केक म्हणजे बाबूला आज 3 महिने कंप्लीट झालेत आणि तिच्या आजीचा पण आज बड्डे आहे.
बड्डे.
दोघांचा पण बड्डे आहे आज. म्हणजे आजीचा पण 11 तारीख आहे ऑक्टोबर आणि बाबूचा पण 11 तारीख आहे जुलै. तर त्यामुळे दोघांचे बड्डे आज होते, त्यामुळे केक आणला होता बघा. तर तुम्हाला त्याचा व्हिडिओ इंस्टाग्रामवर मिळेल, तुम्ही इंस्टाग्रामवर जाऊन बघू शकता. उद्याच्या दिवशी तो व्लॉग, उद्याच्या दिवशी तो व्हिडिओ मिळेल तुम्हाला.
डोळ्याचा
तर आज तर काय आमच्या
मग चेंज करून टाका. सकाळपासून तुमचा
सकाळपासून नको ठेवतो.
सोसायटीमध्ये कोजागिरी होती, तर तिथे जेवण वगैरे होतं.
चेंज करून टाका.
थोडंसं होतं, जास्त काय नव्हतं. पावभाजी आणि तवा पुलावच होता. जास्त काही इतकं खास नव्हतं जेवण, म्हणजे खास म्हणजे होतं, ठीक होतं, पण ओके ओके होतं.
ठीक होतं.
पावभाजी आणि तवा पुलावच होता, काय एवढं एकदम असं हे नव्हतं.
झोपला तो.
आणि गुलाबजाम होते, पण ठीक होतं जेवण. तर बाबू राहत नाही खाली. आणि आता बाबू नवीन केलंय परतायचं चालू. आता त्याला परतून खेळायचं हे चालू आहे,
देते, थांब थांब, देते देते देते, थांब थांब.
परतायच
परतायचं त्याला. हे बघा, आजी घेऊन फिरवते त्याला.
पंखे बंद नाही झाले पाहिजेत त्याला.
पंखे अजिबात बंद नको आहे.
हा थांब, चालू करूया, थांब, चालू करा. थांब बाबू, इसे ठेवल्या ना.
इथे लावा ना बाबू.
हा.
बाबूला एसी काय माहिती, पंखाच पाहिजे त्याला फक्त.
पंखे दोन्ही चालू पाहिजेत दिवसभर, पंखे बंद नाही करायचे.
थोडं पंख्याला पण आराम दे.
हा? <laughs> बंद कसं झालं चक्र?
चक्र बंद झालं. तर काही सगळ्यांचं जेवण तर झालेलं आहे, आता झोपाची तयारी चालली आहे सगळ्यांची. आज तर काही साफसफाई करता नाही आली, पण उद्या बघूया आता कसं काय करायचं ते. तर उद्या आता उद्यावर डिपेंड आहे. आता बाबू झोपतोय, मम्मी पण चेंज करेल, मी पण आता चेंज करेन.
कपडे पण चेंज करून
जस्ट आताच एक अर्धा पाऊण तास पूर्वी आम्ही जेवण वगैरे बाहेरून आलो आणि ते केक आणला होता मी आधीच, तर तो कापला आत्ताच जस्ट. त्याचा व्हिडिओ शूट केला आम्ही.
कपडे पण.
बट आता इथे झोप, आता झोपायची तयारी चालली सगळ्यांची. आज सगळे झोपणार आहेत. तर चला पुढचा ब्लॉग थोड्या वेळानंतर कंटिन्यू करतो. मला बाबूला झोपवायचं आहे, तर झोपूया आणि झोपवतो मी, आणि मग सोनल पण झोपेल आणि मी पण थोडं झोपेन त्याला. बघूया कोणाकडे राहतो, त्याच्यावर डिपेंड आहे. तर चला थोडा नंतर भेटूया.
गाईज आता आवरून झालं आहे. इथे झोपलाय बाबू बघा, तरी बाबू आवाज चालू आहे त्याचा. सगळं आवरून आता आमचं झालं आहे. बरोबर फोन पकडलाय ना.
जस्ट आम्ही आता सगळं आवरून झालं आहे आणि आज कोजागिरी पौर्णिमा होती तर ते सगळं होतं ना. काय पावभाजी, पुलाव.
झालं मगाशी बोलून.
हे मगाशी बोललास, मी बोलते ना, मला बोलायचं ना.
तिकडे बघून बोल, माझ्याकडे कसं?
तू बोलला आता तुझ्याकडे बघून बोल, तुझ्याकडे बघून बोललं मग असं पकडायचं.
तिकडे बघून बोल.
हां, मग कसं होतं ना मग. <laughs> का असतं ते माहिती आहे मला, बनवता येत नाही मला माहिती आहे.
असं मी बघतोय नाही, काय नाही, मस्त चांगलं बनवतेस तू.
मग माझा आवाज कमी आहे, माझ्या आवाजासाठी तू काय करू शकतोस?
नाही, येईल आवाज व्यवस्थित, आता काय प्रॉब्लेम नाही.
हां, मोठा आवाज आहे.
हां,
आता बाबू जरा शांत झाला आहे, थोडासा पण आवाज आला की तो जरा दचकतो जरा.
दचकतोय.
आज जरा फटाक्यांपासून जरा तो घाबरतो आता. आता आम्हाला समजलं, हळूहळू समजतं आम्हाला काय काय करतो तर.
तिकडे तर कर तुझ्याकडे.
अरे हां, हो, मला समजतं की आम्हाला पण ना की कशा कशाला घाबरतोय. फटाक्याचं चालू होतं कालपासून, पोरं फटाके फोडायला चालू केले होते ना, त्याच्यामुळे तो घाबरायला लागला आहे. तर काही आवाज आला की घाबरतोय आता. सो मला आता गार झोपलाय जरा आता. आणि बाबा पण इथे झोपलाय, बाबाची मम्मी तिथे झोपणार आहे. <laughs> अजून काय बोलू,
ते तुला माहिती, मला काय विचारतंय.
अजून काय बोलू मी आता? काय जेवण आमचं तर झालंच आहे आणि वाजले आहेत 1. फायनली आम्ही थोडं तरी लवकर, म्हणजे लवकर म्हणजे
घोरतोय पण तो.
2-3 वाजता झोपत नाही ना, हां थोडं लवकर झोपतोय मग.
हां.
का हसलास रे?
असं असं तू व्हिडिओ कट केला ना त्यामुळे तुझी सासूबाई आल्यावर व्हिडिओ कट केला असता.
हां, जोर जोर हस, जोर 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 हसला हा.
हां
आता मी व्हिडिओ बोलायचं असतं की काय?
हां, ब्लॉग
हां, आता मी व्लॉग एंड करते आहे.
एवढं लवकर 4 मिनिटातच झालाय.
हां, मग नको करू. काय गप्पा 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 काय मारू मग आता?
मग पूर्ण थोडा मोठा होते, 7-8 मिनिटापर्यंत होते, अजून 3 मिनिटापर्यंत गप्पा मार.
गप्पा काय आता काय मारायच्या?
तू करतोय बघ. हां
हा जरा घोरू दे, जरा झोपलं झोपू दे, नंतर जरा दूध द्यायला मग.
हां, जरा उठ, आतमध्ये दाखव काय आवरलंयस ते.
वाजले किती? नको, राहू दे, इकडूनच बघा सगळं, इथूनच बघा सगळं आवरायचं आहे. त्यामुळे झोप जास्त जायला आली आहे. जरा साफसफाई केली ना आम्ही, सो त्याच्यामुळे जरा दमलो आहे. आणि फोनचा अँगल आम्ही पकडला आहे बरोबर ना. विचार तुम्हाला ते आणायचा
माईक नको, ह्याच्यात आवाज व्यवस्थित नाही, व्यवस्थित येतो.
माईक.
पहिले कर तू हे, हे केलंयस ना तेवढं बस आहे, नंतर नंतर बघू.
माईकमध्ये मग
ह्याच्यात आवाज व्यवस्थित येतो, हरकत नाही काय.
माईकमध्ये आवाज स्पष्ट येईल ना,
नाही, ह्याच्यात पण येतो व्यवस्थित, स्पष्ट आवाज येतो, असं काय नाही.
म्हणजे ह्याच्यात येतो आवाज बरोबर.
त्याची माईकची गरज नाही लागत रे.
अच्छा.
ठीक आहे.
फ्रीजमध्ये ठेवला डायरेक्ट, झाकून काय करणार, मीच ठेवला.
कुठे ठेवलंस? कुठे ठेवलंस? कुठे ठेवलंस?
हो.
असं पाणी कॉक्रोच बिक्रोच वर आलं मग फ्रीजमध्ये असं सांगू शकत नाही.
कॉक्रोच कसं फ्रीजमध्ये ठेव, जाळे टोप ठेव त्यावर आतमध्ये झाडावर.
मग
हो रे.
आम्ही तर ऑफिसमध्ये असंच ठेवतो म्हणून मला माहिती नाही.
अच्छा, आज केक आणला होता का?
ते केकांना माहिती नाही काय, तू काय तर पहिल्यांदा बोलतोस काय?
हो का?
हां, इकडे इकडे असं तुझ्याकडे गेलं.
कोणता केक होता? अच्छा, सॉरी.
हां
कोणता केक होता? ब्लॅक फॉरेस्ट ना? मस्त होता पण केक.
हां,
कुठून मागवला तरी काय?
जेडन.
जेडन. मस्त केक होता. म्हणजे स्ट्रॉबेरी पिघळली का ती? स्ट्रॉबेरी होती का?
ते काय आहे ते? हां, ते काय आहे ते?
पिघळली ना ती? तर असं आंबट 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 का लागत होतं?
स्ट्रॉबेरी नव्हते, हे होते चेरी.
चेरी. भाई इसको फोन पकडणे मला हात दुखायला लागला. कसं करतो रे तू बाबो? हे बघ, मला दुखायला लागलंय, मसल झाले माझे.
हम्म,
अच्छा, हां, येस, हां, येस, ठीक आहे. मसल्स माझे हे येतील येतील.
हम्म.
हे बघ.
दुखायला लागला.
मग एवढंसं पकडलं का दुखायला लागला.
प्रथमेश ना, काय मगाशी बोललास ते लक्षात ठेव, कळलं ना?
दुखायला लागलं.
हम्म.
की
काय बोललो?
दुखायला लागलंय.
बघू दे, बोलू दे त्यांना.
काय बोललो? हा, बोल बोल बोल.
हां, घरामध्ये खरं दाखवायचं तर वेगळं असतं.
हा, कर, दाखव ना मला, काय दाखव.
हां,
हा बोल, काय बोलायचं बोल.
मला काय नाही बोलायचं आहे.
हा बोल.
तुमचं तुमचं तुम्ही करा, मला नका सांगू.
हा ठीक आहे.
बस एवढंच बोला तुला. मगाशी तू बाबा मी काय माझा विषय पण नव्हता, तू तू बोललास तुझा नवरा, तुझं घर, तुझं घर आहे ना.
हा.
मग मग दिवाळीसाठी आता पुढे तुझी सुट्टी चालूच होणार ना, आता व्यवस्थित आहे इकडे थोडी.
हम्म.
तर तुमचं रूम भाड्याने बघा जरा, 5,000 मी तुला देते.
हा ठीक आहे.
आता मला सांग, तुम्ही अकाउंटमध्ये ट्रान्सफर करेन.
ठीक आहे, ठीक आहे.
किटकिट नको मला ते. कारण बऱ्याच वेळा बघते मी, माझं लक्ष असतं की
का हसलास रे?
असं असं तू व्हिडिओ कट केला ना त्यामुळे तुझी सासूबाई आल्यावर व्हिडिओ कट केला असता.
हां, जोर जोर हस. जोर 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 हसला हा.
हा
आता मी व्हिडिओ बोलायचं असतं की काय?
हा, ब्लॉग.
हां, आता मी व्लॉग एंड करते आहे.
एवढं लवकर?
हां,
4 मिनिटातच झालाय.
मग नको करू. काय गप्पा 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 काय मारू मग आता?
मग पूर्ण थोडा मोठा होते, 7-8 मिनिटापर्यंत होते. अजून 3 मिनिटापर्यंत गप्पा मार.
गप्पा काय आता काय मारायच्या?
तू करतोय बघ. हा.
हा, जरा घोरू दे, जरा झोपलं झोपू दे, नंतर जरा दूध द्यायला मग.
हा. जरा उठ, आतमध्ये दाखव काय आवरलंयस ते.
राहू दे किती. नको, राहू दे. इकडूनच बघा सगळं, इथूनच बघा. सगळं आवरायचं आहे, त्यामुळे झोप जास्त आता आली आहे. जरा साफसफाई केली ना आम्ही, सो त्याच्यामुळे जरा दमलो आहे. आणि फोनचा अँगल आम्ही पकडला आहे बरोबर ना? विचार तुम्हाला ते आणायचा.
माईक नको, ह्याच्यात आवाज व्यवस्थित नाही, व्यवस्थित येतो.
माईक.
पहिले कर तू हे. हे केलंयस ना तेवढं बस आहे.
माईकमध्ये ना,
नंतर नंतर बघू. ह्याच्यात आवाज व्यवस्थित येतो, हरकत नाही काय.
माईकमध्ये आवाज स्पष्ट येईल ना?
नाही, ह्याच्यात पण येतो व्यवस्थित, स्पष्ट आवाज येतो सगळं.
म्हणजे ह्याच्यात येतो आवाज बरोबर?
त्याची माईकची गरज नाही लागत रे.
अच्छा, ठीक आहे.
आता केक झाकला पण नाहीये.
फ्रीजमध्ये ठेवला डायरेक्ट, झाकून काय करणार, मीच ठेवला.
कुठे ठेवलंस? कुठे ठेवलंस? कुठे ठेवलंस?
हां.
असं पाणी.
कॉक्रोच बिक्रोच मला आलं.
कॉक्रोच कसं फ्रीजमध्ये बघ.
तुम्ही मला सांगू शकत नाही.
ठेव, आहे टोप ठेव त्यावर आतमध्ये आडवा करून.
हो रे.
आम्ही तर ऑफिसमध्ये असंच ठेवतो म्हणून मला माहिती नाही.
अच्छा, आज केक आणला होता का?
ते केकांना माहिती नाही काय? तू काय तर पहिल्यांदा बोलतोस काय?
हो का?
हां.
कोणता केक होता?
इकडे इकडे असं तुझ्याकडे इकडे.
अच्छा, सॉरी. कोणता केक होता? ब्लॅक फॉरेस्ट ना? मस्त होता पण केक.
हां मग.
कुठून मागवला होता काय?
जेडन.
जेडन. मस्त केक होता. मध्ये स्ट्रॉबेरी पिघळली का ती? स्ट्रॉबेरी होती का?
ते काय आहे ते? हां. ते काय आहे ते?
पिघळली ना ती? तर असं आंबट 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 का लागत होता?
स्ट्रॉबेरी नव्हते, हे होते चेरी.
चेरी. भाई, इसको फोन पकडणे मला हात दुखायला लागला. कसं करतो रे तू बाबो? हे बघ, मला दुखायला लागलंय, मसल झाले माझे.
हम्म.
अच्छा, हां, येस, हां, येस, ठीक आहे. मसल्स माझे हे येतील येतील.
हम्म.
हे बघ.
दुखायला लागला.
मग एवढंसं पकडलं, दुखायला लागला.
प्रथमेश ना, काय मगाशी बोललास ते लक्षात ठेव खरं
दुखायला लागलं.
हम्म.
की
काय बोललो?
दुखायला लागलंय.
बघू दे, बोलू दे त्यांना.
काय बोललो? हा, बोल बोल बोल.
हां, घरामध्ये खरं दाखवायचं.